Nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक निवडणुकीसाठी भारताचा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या अधिकृत उमेदवार कॉम्रेड ॲडव्होकेट वसुधाताई कराड या प्रभाग क्रमांक अकरा मधून उमेदवारी करत आहेत. असंख्य कार्यकर्त्यांसह ॲडव्होकेट वसुधाताई कराड यांनी आज सातपूर कॉलनीतील विविध भागात घरोघरी जाऊन मतदारांना भेट देत प्रचार पत्रकाचे वाटप केले. भारताचा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाशी तब्बल चाळीस वर्षांपासून एकनिष्ठ असलेल्या ॲडव्होकेट वसुधाताई कराड या नगरसेविका असताना विविध विकास कामे केली आहेत. त्याचबरोबर पिवळे रेशन कार्ड मिळवून देण्यासह बांधकाम मजुरांना असंख्य योजनांचा लाभ मिळवून दिला. या लोकउपयोगी कार्यामुळेच ॲडव्होकेट वसुधाताई कराड यांना दोन वेळा आदर्श नगरसेविका पुरस्कार मिळाला. तर एक वकील म्हणून त्यांनी सर्वसामान्य जनता, कामगार आणि स्त्रियांना न्याय मिळवून दिला आहे. आज या शहराला एकनिष्ठ जनतेचा कैवारी असणाऱ्या प्रामाणिक नगरसेवकाची गरज आहे. यावेळी पुन्हा एकदा आपले प्रतिनिधित्व करण्याची संधी द्यावी असे आवाहन ॲडव्होकेट वसुधाताई कराड यांनी यावेळी केले.
जवळजवळ अर्ध्याच्यापेक्षा जास्त प्रभागातल्या लोकांनी यापूर्वीच विळा हातोडा तारा या निशाणीवर विश्वास ठेवून आम्हाला नगरसेवक होण्याची संधी दिलेली आहे. त्याबद्दल सर्वप्रथम तर मी त्या सर्व सुजाण मतदारांचे आभार मानते. त्याचबरोबर आता या ठिकाणी हाऊसिंग कॉलनी, कामगार नगर हा सुद्धा भाग याच्यात न आलेला आहे, ज्या ठिकाणी आम्ही नगरसेवक म्हणून प्रतिनिधित्व केलेलं नाही. त्यामुळे इथल्या प्रत्येक घराघरामध्ये जाऊन मतदारांची भेट घेणे आणि त्यांनी विचार करून मतदान करावं यासाठी त्यांना जागृत करण्याचा प्रयत्न आम्ही सर्वजण करत आहोत. यासाठी मला सी I T युनियनच्या सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून सहकार्य लाभलेलं आहे आणि त्या दृष्टीने आज आम्ही हा पक्ष आणि आमची संघटना याबद्दल अतिशय आनंदित आहोत की कार्यकर्ते मनापासून उत्स्फूर्तपणे या सर्व प्रचारामध्ये सहभागी झालेले आहेत. या शहरामध्ये भ्रष्टाचाराला विरोध करणारे, खऱ्या अर्थाने जनतेचा विकास साधणारे, स्वच्छ चारित्र्याचे, स्वच्छ राजकारण करणाऱ्या उमेदवारांची नागरिकांना गरज आहे अशी भावना या प्रचारामध्ये ठिकठिकाणी मतदारांनी व्यक्त केलेली आहे. त्यामुळे आम्हाला विश्वास वाटतो की असे सर्व सुजाण आणि विचार करणारे मतदार यावेळी सुद्धा आम्हाला नगरसेवक होण्याची संधी देतील.
प्रभाग क्रमांक अकराच्या उमेदवार ॲडव्होकेट वसुधाताई कराड यांच्यासह comrade Sitaram Thombare, comrade Sanjay Pawar, comrade Chhaya Jadhav, comrade Kailas Pardhi, comrade Samadhan Patil, comrade Sunil Gave, comrade Sindhu Shardul, comrade Vijaya Tikkal, comrade Mangal Patil, comrade Gautam Kongale, comrade Dagdu Wargad आदी असंख्य कम्युनिस्ट पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.